नमस्कार, मी कुणाल वैजनाथ वाव्हळकर, Republican Party of India Athawale, Pimpri Chinchwad शहराध्यक्ष. पिंपरी चिंचवड शहरातील सर्व नागरिक बंधू भगिनींना दीपावलीच्या अ, हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. तसेच रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या वतीने देखील दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. मराठवाड्यावरती जे पुरामुळे संकट ओढवलेलं आहे, त्या संकटातून तेथील नागरिक बंधू भगिनी यांना अ, बाहेर निघण्यासाठी बळ मिळावे व त्यांची दिवाळी अतिशय चांगल्या पद्धतीने साजरी व्हावी, एवढीच परमेश्वर चरणी प्रार्थना व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.